पैसे नव्हते. तेव्हा मी सामना काढायचं ठरलं होतं. तेव्हा तो दहा दहा पैशाचे तीन कॉईन टाकून पब्लिक फोनमध्ये मी सगळं सगळ्याशी बोलायचो त्या ठिकाणी. आणि मग ती जी सुरुवात केली त्यातून तो सामना तयार झाला. अनेक ठिकाणाहून क-, पै-, पैसे घेतले, भागीदार घेतले, सगळे केलं ते. पण नंतर जेव्हा सिनेमा रिलीज झाला दहा जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तरला प्रभातला, तो रिलीज झाल्यानंतर पहिले पुण्यात थोडाफार चालला, सगळ्या महाराष्ट्रात फ्लॉप झाला. जेव्हा डॉक्टर लागून निळू फुले बोलायचे तेव्हा लोक झोपायचे आणि ढोलकी वाजली गाणं आलं की ते जागे होऊन बघायचे. म्हणजे अशी टुरिंग सिनेमाची अवस्था त्यावेळेस होती. आणि फ्लॉप झाल्यानंतर तर मला खूप हे लागलं, पण मी एक ठरवलं होतं की आपल्याकडं संपूर्ण आयुष्य पडेल. त्यावेळेस माझं वय तीस होतं, त्यामुळे आपल्याला आयुष्यात अजून बरंच काही करता येईल, बरं पैसे फेडणं एवढंच काम आहे, बाकी काय त्यावेळी काही काळजी नव्हती. पण तो सिनेमा फ्लॉप झाल्यावर माझं मुंबईत राहणं कमी झालं, मग मी जामखेडला जाऊन राहायला लागलो. आता जामखेडला आमचं कापड दुकान होतं, आम्ही एकत्र कुटुंब पद्धतीतले सगळे त्या ठिकाणी. आणि जेव्हा एक ती जर्मनची बाई ते टाइम्स ऑफ इंडिया वाचून तो सिनेमा पाहायला आली होती सेंट्रलला, तिने तो सिनेमा पाहिल्यानंतर मग मला भेटण्याची इच्छा केली, म्हणून ती तिचा एक दुसरा एक माणूस घेऊन तिथे आली. म्हटले हा सिनेमा तुम्ही बर्लिनला पाठवू शकाल का वगैरे. बर्लिन म्हणलं इथे कोणी पाहिलं आणि तिथे कोण बघणार आहे. तर म्हटलं बघूया आता, बघूयात नंतर. त्यांची फिल्म एक असते फिल्म, त्यावेळेस हे होती फेस्टिवलची कमिटी होती दिल्लीची, तर त्या कमिटीला ती प्रिंट पाठवली. तर ती प्रिंट पाठवली असताना शालिनीताई पाटलांनी त्याला विरोध केला. एक तर सिनेमा फ्लॉप सगळीकडे, की हा बहुजनांच्या विरोधात आहे आणि हा बॅन करा, म्हणजे कोऑपरेटिव्ह मुवमेंटची बदनामी करणार आहे वगैरे. पण त्या कमिटीवर नरगिस दत्त होत्या आणि नरगिस दत्तांना तो सिनेमा खूप आवडला होता. तर त्यांनी इंदिराजीकडे आग्रह धरला की ह्याला सिनेमा तिकडे सिलेक्ट होण्याची शक्यता जास्त आहे त्या ठिकाणी. तर आम्ही प्रिंट पाठवली त्या ठिकाणी. मोबाईल बंद करा बाबा.
तर ती प्रिंट पाठवली आणि मी जामखेडला जाऊन राहिलो तिथे. आणि मग मला मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात रेडिओवर बातमी आली की सामना चित्रपटाची बर्लिन फेस्टिवलमध्ये निवड. आता इथे एस टी भाड्याला पैसे नव्हते आणि लोकांचं कर्ज डोक्यावर होतं. तर मग घरून आमच्या बंधूकडून पैसे घेऊन मुंबईला गेलो. आता करायचं काय, संधी तर खूप चांगली आलेली, सिनेमा फ्लॉप होईल, खिशात पैसे नाहीत. मग म्हटलं बघूया एकदा मंत्रालयात जाऊन काय होतंय का पाहूया. मग मंत्रालयात तर ओळख नाही. मग डॉक्टरना मी फोन केला. डॉक्टर म्हटलं की तुम्ही माझ्यावर एक दिवस मंत्रालयात येता का? म्हटलं कशाला? म्हटलं तुम्ही पिंजरामुळे फेमस आहात, तुम्हाला बघितलं की मलाही आत प्रवेश मिळेल म्हटलं. <laughs> आणि ते डॉक्टरना माहीत होतं की मी पब्लिक फोनवर माझा मुंबईत आलो. तर डॉक्टर मला एकच म्हणले, तू वरळीला ये, माझ्यातून काय एस टी डी कॉल करायचे ते कर करत जातो, दिल्लीला कर, तुला काय बोलायचं ते. बस डॉक्टर श्रीराम लागूंना घेऊन मी मंत्रालयात गेलो. त्यावेळेस मधुकरराव चौधरी सांस्कृतिक मंत्री होते, त्यांना भेटायचं मी ठरवलं होतं की याला काही मदत होईल का आर्थिक. पण त्याच्या अलीकडेच एक सुशीलकुमार शिंदेची अशी पाटी लागली, ते सांस्कृतिक राज्यमंत्री होते. मग तिथे गेलो, ते पी एन सांगितलं तुम्ही बसा, ते येणार आहेत साहेब दोन मिनिटात. ते भेटले, त्यांना सांगितलं असा असा सिनेमा बर्लिनला निवडला आहे आणि आमच्याकडे काही पैसे नाहीत, आम्ही जाऊ शकत नाही. मग मला सुशील कुमारजी म्हणले बसा एकदा, मी सांगतो ते पत्र लिहा तसं मुख्यमंत्र्याला. तसं त्यांनी पत्र लिहून घेतलं माझ्याकडून, ते स्वतः पुठ्ठ्यावर लावून ती हिरवी फीत त्यांची लावून मला म्हणले चला उठा, इथे सहा महिने लागतील, माझ्यावर चला. सुशील कुमार शिंदेची माझी ओळख नव्हती. सुशील कुमार शिंदे आम्हाला घेऊन ते मधुकररावकडे गेले, तिथे बाजूला त्यांची सही घेतली. तिथे घेऊन मुख्यमंत्री जवळ शंकरराव चव्हाण होते पंचायत, त्यांच्याकडे गेले. म्हटले की साहेब यांना आपल्याला पाठवायचे बर्लिनला सही. ठीक आहे, त्यांनी शंकरराव चव्हाणनी सही घेतली, सही केली. मुख्यमंत्र्यांच्या सहीनंतर पळणीटकर म्हणून सेक्रेटरी होते, त्या पळणीटकरांच्याकडे आम्ही त्यांनी नेलं. स्वतः शिपायासारखं काम सुशील कुमारजींनी केलं त्यावेळेस. आणि मला वाटलं की पळणीटकर असेल यांना काय मदत करता येईल तेवढी करा. आणि अशा पद्धतीने ते पळणीटकर साहेब भेटले, तर त्यांनी पंचवीस हजार मंजूर केले, साडेबारा हजार अनु अनुदान, साडेबारा हजार बिनव्याजी कर्ज. आणि मग एअर इंडियात गेलो, तिकिटाचे होत होते सदुसष्ट हजार. त्यांना लागू निळू यांनाही घेऊन जायचं होतं मला बरोबर, मी परत जाणं चुकीचं होतं ते. तर त्या त्या ठिकाणी सदुसष्ट हजार तिकीट झाल्यानंतर पुन्हा पळणीटकरांच्याकडे गेलो. त्यांनी मला एम डब्ल्यू देसाईंच्याकडे होते, कमिशनर होते मुंबईचे, आणि एम डब्ल्यू देसाईंना ते सगळं सांगितलं असं. त्यांनी ते एअर इंडियाच्या मॅनेजरला फोन केला डिकोना म्हणून की यांना आहे तेवढ्या पैशात पाठव, नाही ते एअर इंडियाचं पाणी तोडतो सगळे.
आता आज जर एखादा अधिकारी असं बोलला ना तर त्याचे टी व्हीवर सगळ्या चॅनलवर दाखवतील, म्हणजे बदनाम करून सोडतील एखाद्या अधिकाऱ्याचं. आणि मग दुसऱ्या दिवशी त्यांनी सांगितलं की तुम्ही थांबा, मी दिल्लीशी बोलतो. आणि आता आम्ही, मला तर केळकर म्हणून आमचे पासपोर्टचे अधिकारी होते, मला म्हटले तू जन्मतारखा आणि पत्ता दे सगळ्या त्यांचा ॲड्रेस, मी हे करून देतो तुला पोस्ट पासपोर्ट. काळा घोडाजवळ ते ऑफिस होतं तिथं त्यावेळेस छोटंसं ह्याचं पासपोर्टचं. आणि त्यांनी तीन दिवसात पासपोर्ट करून दिले. तयारीला लागलो. चोवीस तारखेला जाणं गरजेचं होतं, उद्घाटन होतं पंचवीस तारखेला. पण चोवीसपर्यंत म्हणजे तेवीसपर्यंत तिकीट नाही. बरं, माझा जामखेडला सत्कार, निळू फुलेचा सत्कार झाला पुण्यात, मित्रांनी केला. आम्ही हॉटेलवर त्या पारिजातला आपल्या श्री रामनिवास म्हणून होतं दादरला, तिथे थांबलेलो. दहा रुपये कॉटची, त्याच्या बा पलीकडे आम्ही जात नव्हतो परत. तर तिथे तेवीसला निळू फुले आम्ही बसलो. निळू म्हटलं असा करू, तुझा जामखेडला सत्कार झाला आहे, माझा इथे सत्कार झाला आहे, आता परत घरी गेलो तर म्हटलं लोक काय तोंड कसं दाखवायचं, तर असं करू इथूनच गोव्याला जाऊ आणि गोव्यात काय परदेशी वस्तू विकत घेऊ आणि जाऊ तिकडे. तर मी म्हटलं बघू आता उद्याच्या दिवस बघू दे. आणि चोवीस जून पंच्याहत्तरला दुपारी तीन वाजता तिकीट हातात आली आणि रात्री दहाचं फ्लाईट होतं ते सगळं. आणि तिथे मग नऊ वाजता गेलो आम्ही, ते चार तास अगोदर चेक इन होतं, ते उशिरा एस टी स्टँडवर जावं तसं. पण लागून निळू बघितले की ते पोलीस ऑफिसर सगळे एअर इंडियाचे येऊन यांना बसवलं आणि आम्हाला सांगितले की रो विमान रोममध्ये उतरेल आणि रोममधून तुम्हाला फ्लाईट चेंज होईल तिकडे आणि ते बर्लिनला दुसऱ्या फ्लाईटने जाणार. दिवसभर काही खाल्लेलं नव्हतं आम्ही. तिथे जेवल्याबरोबर निळूभाऊनी थोडंसं बरोबर आणलेलंही होतं मटेरियल, तर ते जेवल्यावर आम्हाला झोप आली लगेच. आणि मग झोपेतून जेव्हा जागा झालो तर म्हटलं, मला वाटलं की बहुतेक रोम आले, तर जब्बार जागा होता. म्हटलं उतरा, म्हटला विमानाला काहीतरी आग लागलेली आणि ते दिल्लीत उतरलं, इंजिन काहीतरी खराब झाले त्याचं आणि ते दिल्लीतच आलो होतो आपण. मग दिल्लीत उतरलो, तिथून अशोक यात्रेला, तर म्हटलं आपल्या नशिबात काय बर्लिन दिसत नाही, इतके अडथळे आले, इतके असं एक महिनाभर मी हिंडतोय तिथे आणि मिळालं तिकीट तर विमानाची अशी अवस्था. मग नंतर कळलं की पंचवीस जूनला आणीबाणी जाहीर झाली, दिल्लीत स्मशान शांतता होती सगळी त्या ठिकाणी. आणि मग एक दिवस तिथे काढल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही आम्हाला तिकडे पाठवलं. फ्रँकफर्टवरून तिकडे गेलो आम्ही बर्लिनला. त्यावेळेस ती बर्लिनची भिंत होती, पूर्व पूर्व जर् जर्मनी, पूर्व बर्लिन, पश्चिम बर्लिन वगैरे. तर उद्घाटन समारंभ निघून गेला होता आणि नरगिस दत्त तिथे होत्या, सुनील दत्त, नरगिस दत्त, ते वाट बघत होते आमचे की उद्घाटन समारंभाला कसे नाहीत, कारण नरगिसने आमच्या सिनेमासाठी भांडले त्या ना त्या ठिकाणी नरगिसजींनी. आणि मग उशिरा गेल्यानंतर त्यांना सांगितलं असं असं झालं आहे तिकडे आणि वगैरे वगैरे. आणि मग हॉटेल हिल्टनमध्ये आम्हाला सगळ्यांना ठेवलं होतं आणि ते तिथे सिनेमा वगैरे दाखवला. आम्ही आपले कपडे घातले, चांगले शिवले. तर निळू फुले समाजवादी विचाराचा, डॉक्टर राम मनोहर लोहियांचा पट्ट शिष्य एकदम त्या विचाराचा, तर त्याने पायजामा झब्बा काही शेवटपर्यंत सोडला नाही, ती खादीचा झब्बा आणि पायजामा. आणि त्या ड्रेसमध्ये शो झाला, तर लोकांना तिथल्याही तो खूप आवडला. आणि नंतर मग तिथून आम्ही लंडनला गेलो एक चार दिवसासाठी. असं संपल्यानंतर तो विमानात तो सुखदेव म्हणून त्याचा एक ज्युरी होता, तर त्याने सांगितले की अवॉर्डसाठी, अभिनयाच्या अवॉर्डसाठी जी तीन नावं होती ते हंगेरियन बाईला, हंगेरियन बाई, डॉक्टर लालजी, निळू फुले अशी तीन नावं होती ती, आणि ते हंगेरियन बाईला मिळालं. पण म्हटलं चर्चा अशी झाली की जेव्हा अल् डॉक्टरांचं नाव एकाने सुचवलं अभिनयासाठी, तेव्हा दुसरा माणूस काय बोलला, त्यांनी सांगितलं की सिनेमामध्ये अभिनय पाहत म्हणजे बक्षीस देताना काय काय विचार करतात, ते म्हणजे एक तर ते कॅरेक्टर अल्कोहोलिक आहे, म्हणजे अल्कोहोल हा त्याचा सपोर्ट आहे, त्याच्या अभिनयाचा अल्कोहोल हा सपोर्ट आहे. दुसरी गोष्ट त्याचे सगळे संवाद हे महत्त्वाचे आहेत. आणि हा जो आहे दुसरा निळू फुले, हा फिजिकली काही मास्टर वाटत नाही, पण त्याने डोळे ब्रॉडबेस आणि हाताची बोटं यातून या साम्राज्याचे आपण मालक आहोत शुगर फॅक्टरी, हे त्यांनी तयार केलं म्हणून त्याला दिलं पाहिजे. असं दोघांच्याकडे सारखं ते गेलं. त्यांनी हंगेरियन बाईला भेटलं होतं ते त्या ठिकाणी. म्हणजे इंटरनॅशनल लेवलला एखादा व्यक्ती अभि कॅरेक्टर एखादा अपंग असेल तर आपोआप सिंपती जाते ना, सहानुभूती जाते, त्याचे मार्क कमी होतात. म्हणजे अपंगाचा भूमिका केली तर अभिनय ठीक आहे, तो सपोर्ट आहे त्याबद्दल. ज्याला काही सपोर्ट नाही त्याने ते कॅरेक्टर कसं उभं केलं याचा विचार तिथे केला. तर मग आम्ही लंडनला चार दिवस होतो, तर नाटकं पाहिली तिथली सगळी वगैरे. एकदा निळू फुले आणि मी आम्ही पबमध्ये बसलो गेलो. पबमधून बाहेर पडताना एक युरोपियन म्हणजे इंग्रज भिकारी असा हॅट घेऊन तिथे उभा होता. तर त्याच्याकडे वळले, निळू थांबला.
आणि खिशातून त्याने पैसे काढायला. अरे म्हणलं निळू गप रे, आपल्याला खर्चायला नाही, तू काय पैसे काढतो? तो म्हणला गप रे. आणि एक लाल पेनी काढली खिशातून आणि अशी त्याच्या टोपीत टाकली त्या इंग्रज भिकाऱ्याच्या. आणि मला म्हणला, बघ रामदास, इंग्रजाला एका भारतीयाने दान केलं. <laughs> म्हणजे इंग्रजाला एका भिका आपल्या भारतीयाने दान केलं याचा आनंद त्याच्याकडे होता तो. मग पुढे तिथून आम्ही परत आलो आणि पुन्हा मग कडकीचा सामना सुरू. पुन्हा येस, मी संपूर्ण सिनेमा लाल बसने हिंडलेलो आहे. कधी गाडी नाही, कारण गाडी नव्हतीच. आणि का कर्ज, जे कर्ज घ्यायचो त्यातला प्रत्येक रुपया सिनेमासाठी खर्च करायचो. पण मी एक गोष्ट ठरवली होती की सिनेमासाठी काढलेल्या कर्जातून आपला शर्टसुद्धा शिवायचा नाही, सिनेमासाठीच खर्च करा. आपल्याकडे काय होतं, कर्ज एका व्यवसायाशी करतो आपण, काढतो आणि त्या इंटेरियरवर आणि ज्या लेटरहेड आणि ते व्हिजिटिंग कार्ड याच्यावर जास्त डोकं लावतो जास्त, बाकी धंद्यावर लावत नाही तिथे काय. म्हणजे तुम्ही ज्या गोष्टीसाठी कर्ज काढलं त्यासाठी जर वापरलं तर कर्जबाजारी होण्याची शक्यता कमी असते त्या ठिकाणी. मी संपूर्ण सिनेमा लाल बसने हिंडून काढलेला आहे. बर्लिनहून आलो तर पुन्हा पुन्हा स्टेशनवर कुणी गेलं का, एस टी फुल असायच्या. बऱ्याच वेळा मी त्या ड्रायव्हरच्या बाजूला जे खोका असायचा लाकडी, त्याच्यावर पेपर अंथरून बसायचो ती त्या ठिकाणी. आणि असा प्रवास सुरू झाला पुन्हा कर्जबाजारीपणाचा त्यातला. पण मा माझ्या चेहऱ्यावर इतका हे होतं आनंद की लोकं म्हणायचे की तू काय सांगतो, पैसे नाहीत, काही नाहीत, येत नाही तिकडे. म्हटलं मी येणार नाही कुठल्या कार्यक्रमात. कार्यक्रमाला बोलवायचे आणि पेपरमध्ये नाव यायचं, लोकांना वाटायचं हा फार करोडोपती असेल, ज्या अर्थी इतका वेगळा सिनेमा केला आहे आणि ते हा माणूस निश्चित करोडोपती. ज्यांनी पैसे दिले होते उसने, ते म्हणले याला बर्लिनला जायला पैसे आहेत, लंडनला जायला आम्हाला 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 द्यायला पैसे नाहीत. <laughs> तर मी मी एकच ठरवलं होतं की हा सगळा पिरियड जाईल, कधीतरी जाईल. दोन वर्षांनी त्याचे सगळे राईट्स माझ्याकडे आले सत्याहत्तरला, जे पार्टनर वगैरे त्यांचे गेल्यानंतर. आणि मग मुंबईत मी रिलीज करायचं ठरवलं प्लाझामध्ये. तर ते थिएटर जे बालापुरे म्हणून, जर किरण शांतारामचं थिएटर असलं तरी बुकिंग दुसऱ्याकडे होतं ते त्या ठिकाणी. आणि त्यांना म्हटलं, मला अरे रामदास उस समय नहीं चली, अब क्या चलेगी, दो साल नहीं चली, नहीं थी तब नहीं चली, अब क्या चलेगी. मतलब साहब वो बर्लिन फेस्टिवल में गए, उसको तीन नेशनल अवार्ड मिले, तीन फिल्म फेयर अवार्ड मिले, सात स्टेट अवार्ड मिले. आणि मग बोला, अरे अवॉर्ड से क्या होता है, अवॉर्ड का पब्लिक का क्या संबंध है. तो मला टा टाळत होता. आणि एकदम अचानक ते हिंदी एक सिनेमा पुढे ढकलला रिलीज, तो गॅप मिळाला आणि त्यात सामना लावला. त्याचे अठ्ठावीस शो हाऊसफुल गेले.
त्या आठवड्यात एकाही हिंदी सिनेमाची सुद्धा अठ्ठावीसशे हाऊसफुल नव्हतं. आमचं ते पाच रुपये सात रुपयाचं तिकीट चाळीस रुपयाप्रमाणे सामनाचं विकलं. माझ्यापेक्षा ब्लॅकवाल्याने जास्त मिळवले होते त्या ठिकाणी. आणि माझ्या हातात चौदा हजार रुपये आले फक्त त्या आठवड्याचे. पण नंतर मग सगळीकडे थिएटरवाले मागायला लागले दोन वर्षांनी. तर मी म्हटलं भाडं बिडं काय नाही, फिफ्टी फिफ्टी. आणि तेही तयार झाले. आणि मग सहा सात महिन्यात मी क कर्जमुक्त झालो त्या त्या तर मी सिनेमा करताना एक ठरलं होतं की मला ते नॅशनल अवॉर्ड मिळालं, फिल्मफेअर मिळालं, स्टेट अवॉर्ड मिळालं. पण महाराष्ट्र सरकारचे अवॉर्ड पहा, त्यावेळेस पांडू हवालदारला फर्स्ट प्राईज मिळालं महाराष्ट्र सरकारचं, आणि सामनाला दुसरं मिळालं, फिल्मफेअरने पहिलं दिलं, नॅशनल अवॉर्डमध्ये पहिलं दिलं, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं निळू फुलेला अभिनयाचं मिळालं, फिल्मफेअरचं, आणि तिकडे डॉक्टर लागूंना मिळालं त्या ठिकाणी. हे दोघात सारखी याला द्यावं की याला अवॉर्ड द्यावं, अवॉर्ड कुणाला द्यायचं असा फार लोकांत चर्चा चालायची. पण एक आपण एक फार चांगला सिनेमा केल्याचं एक जे समाधान असतं ते मला मिळालं. आणि नंतर जेव्हा मी दुसरा सिनेमा करायचं ठरवलं सर्वसाक्षी, मी एक केलं होतं की सिनेमा करताना नटनट्यासमोर ठेवायचे नाही आणि ते ऑफिस बिफिस असं रंगून ठेवायचं नाही काही वगैरे. तुम्ही रस्त्यावर उभं राहून सुद्धा चांगला करू शकता सिनेमा करायचा तर. सर्वसाक्षीच्या वेळेस मी अशी कथा ठरवली, मानवत हत्याकांडाची त्याची कथा ठरली. जयराम हर्डीकर हा स्टेजवरचा नट, त्याने कधी सिने त्याला प्रथम हिरो म्हणून घेतला. स्मिताचा त्यावेळेस सिनेमा आला होता, एक दोन हिंदीतही काम करत होती. आणि जयराम हर्डीकर, विजय जोशी वगैरे ते स्वामीनारायण राबट असे सगळे घेतले होते, अशोक जोशी, नवीन लोक घेतले. आणि गावाकडचे सगळे तमासगीर, तमाशात काम करणारे, विठाबाई नारायणगावकर यांना सगळ्या सर्वसाक्षीत घेतलेलं, म्हणजे यांना कुठेतरी दिसू दे. आणि तो चित्रपट हाँग इंडियन पेनोरामात दाखवला गेला आणि हाँगकाँग फेस्टिवलला गेला. पुन्हा बर्लिनसारखीच अवस्था होती हाँगकाँगला जाण्याची, पण परत असे मित्र धावून आले आणि हाँगकाँगला गेलो. तर सर्व आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात प्रत्येक आपापल्या देशाच्या भाषेत बोलतो. फ्रान्सवाला कधी इंग्रजीत बोलत नाही, जर्मनीचाही कधी जर्मनी फ्रान्स इंग्रजीत बोलत नाही कुठेही. पण मी म्हटलं मला इंग्रजी येत नाही, मी मराठीत बोलेन. तर ते म्हणे हरकत नाही. तर वसंत आपटे म्हणून तिथे होते त्यावेळेस, त्यांनी दुभाषाचं काम केलं. आणि मी जो माझा विषय शेवटी सांगितला की विज्ञान हे गूढ शक्तीचा शोध घेतं.
का ही गूढशक्ती काय आहे, म्हणजे अगदी सगळ्या ह्याच्यापासून ते अगदी कालच्या स्टीफन हॉकिन्सपर्यंत पाहिलं, ते ब्रह्मांड काय आहे, ते नेमकं पृथ्वीची गती कशी, याचा विचार घेतो. म्हणजे विज्ञान या गूढशक्तीचा शोध घेतं आणि श्रद्धा त्याची भक्ती करतात, म्हणजे आपली पूजा असो किंवा प्रार्थना असो त्या ठिकाणी. तो विषय तो निवडला होता मी की आपल्याकडे चिलेवाळाची गोष्ट आहे, नरबळीची गोष्ट आपल्या पुराणात बऱ्याच ठिकाणी आहे. त्यानंतर बकरं कापणं, कोंबडं कापणं हे बळीचे प्रकार आहेत. किंवा मग आपण नारळ फोडतो, नारळाला दोन डोळे आहेत वगैरे पुढे समोर, पण नारळ फोडणं ही श्रद्धा, बकरं कोंबडं कापणं अंधश्रद्धा. म्हणजे आपल्याला आवडणाऱ्या देवापुढं आपण नाचलो तर श्रद्धा, आणि मर्यायच्या गाड्यापुढं कोणी नाचलं की अंधश्रद्धा. त्या ठिकाणी अशिक्षितांनी केलं की अंधश्रद्धा. तर हा विषय मला त्यात तो मांडायचा होता. तिसरा मी सुरुवातीला केला तो एक विषय निवडला, कामगार हा नेहमी पिळला जातो, ऊसतोड कामगाराची कथा होती ती. आणि आत्ता गेल्या दहा वर्षापूर्वी केला होता सरपंच भगीरथ, ओबीसी सरपंचाची कथा आहे. आता गेले पंधरा दिवस तुम्ही ज्या बातम्या ऐकता ना त्यावरचा तो सिनेमा आहे सगळा, की शाळेतल्या दाखल्यावरची जात काढली पाहिजे. शाळेच्या दाखल्यावर जात जर ठेवली तर पहिल्या वर्गात त्या मुलाला कळतं तू बी सी आहे का ओबीसी आहे. आणि शाळेत बोर्डवर लिहिलं जातं किती बी सीने खिचडी खाल्ली, किती ओबीसीने खिचडी खाल्ली, किती एन टीने खाल्ली, किती एस टीने खाल्ली. म्हणजे पहिल्या वर्गापासून त्याच्या माथ्यावर तो शिक्का मारला जातो. ह्यात कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आरक्षणाची अंतिम तारीख निश्चित केली पाहिजे. एका वर्गाला आरक्षणाची गरज आहे, पण ती किती वर्ष असावी, तर वीसशे सत्तेचाळीसमध्ये तरी शंभर वर्ष पूर्ण होतील, काहीतरी त्याला एक मर्यादा असावी. अशा आशयाचा तो चित्रपट होता. आणि मग ते जरा कोलाजसारखं होतं, ते हिंदू मुस्लिम विरुद्ध मुस्लिम, दलित विरुद्ध सवर्ण, बी सी विरुद्ध ओ बी सी, म्हणजे असं मोहन आगाशेने काम केलेलं आहे. त्यात ती मुलं येतात मराठी की मराठा मुलं आरक्षणवाल्याबद्दल वाईट बोलतात, तर तो म्हणतो की अरे आरक्षण काय मी आणलं का, आता आहे तोपर्यंत म्हणलं सहन करायचं. हे सगळे डायलॉग तुम्ही जर ते सिनेमात पाहिले तर पण लोकांना ज्यांना आरक्षण हवं आहे त्यांना आवडला नाही तो, आणि सिनेमा फ्लॉप झाला तो. त्यानंतर मी ठरवलं की कविताच बरे, आपला बिनभांडवली धंदा आहे, एक रिफिल रिफिल आणली, स्टेज तुमचं, माईक तुमचा, जाऊन बोलायचं आहे नुसतं आपल्याला, काय करायचं. म्हणून मी आपल्याला जे काय व्यक्त व्हायचं ते आपण कवितेतून होऊ शकतो, म्हणून मी कवितेतून व्यक्त होणं जास्त पसंत केलं. आणि तसं एक की पुन्हा मी एक सिनेमामध्ये करायला घेतला होता, डाऊन विथ फेस्टिवल नाटक होतं अशोक पाटोळेंचं.
आणि त्यात एका चाळीत राहणारा माणूस आहे, त्याला शांतता हवी, शांततेने जगायचं. आणि खाली सगळे लाऊडस्पीकर लावणारे, गोविंदात नाचणारे, गणपतीत दहा दिवस रेकॉर्ड, श्रावण महिन्यात दर सोमवारी सिनेमाची गाणी सगळी, आणि मिरू वर्गणी मागणारी एक नवीन जात तयार झाली आणि सतत त्यांना कर्कश आवाज आवाज हवा आहे. त्यावेळी डी जे नव्हता त्या त्यावेळेसची गोष्ट आहे. तर तो फाईट करतो त्या की आपले जगण्याचे प्रॉब्लेम्स काय आहेत आणि तुम्ही किती खर्च करता, जरा एक मर्यादा ठेवा. आणि दुसरं, लोकांना शांततेने जगू द्या ना. तो लाऊड आता मी तो सिनेमा करणार तर मला अनेक आमच्या मित्रांनी सांगितलं की तू लाऊडस्पीकर बंद करा म्हणून सांगतो तर मुसलमानही चिडतील, हिंदूही चिडतील. आणि पुन्हा म्हणला सेन्सिटिव्ह विषय आहे धर्माचा, की नव्याण्णव टक्के लोकांची धर्म ही गरज आहे. नव्याण्णव आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात बुद्धिजीवी जर प पाहिले आपण तर चौदा लाखाच्या वर नसतील, चौदा कोटीच्या महाराष्ट्रात, की जे संपूर्ण बुद्धिजीवी आहेत आणि कुठल्याही देवावर विश्वास नाही, नास्तिक आहे, असे नव्याण्णव टक्के लोकांची ती गरज आहे त्या ठिकाणी. धर्म ही गरज आहे. आता एकच आहे की काही मशिदीत जातात, काही प्रा चर्चमध्ये जातात, काही देवळात जातात एवढंच. तर ते हे श्रद्धावान म्हणून जर एखाद्या मंदिरात जात असेल तर त्याला नावं ठेवू नये कुणी. ह्या मताचा म्हणजे मी आहे की तुम्ही ठीक आहे, तुम्ही बारमध्ये जाऊन बसताना तुम्हाला तिथे आनंद मिळतो, याला मंदिरात गेल्यामुळे मिळत असेल, पूजा केल्यामुळे मिळत असेल, तर कुणी काय करावं हे आपण सांगू नये. कारण आपला देश कीर्तनाने सुधारला नाही, तमाशाने बिघडला नाही, मस्तीत चाललेला देश. याला दोनच गोष्टी पाहिजेत, गौतम अदानीसारखा पैसा पाहिजे आणि गौतमी आदी पाटीलचा कार्यक्रम पाहिजे. बोल प्रकाश. हा.